पाटील साहेब यांना मी विनंती पण त्याच्या आधी आपल्या सर्वांशी संवाद साधताय जिल्हा प्रमुख शिवसेना या भागाचे लोकप्रिय असं युवा ने नेतृत्व सन्मान्य दादा ज्ञानेश्वर तात्या पाटील मी सन्मान्य दादांना विनंती करते त्यांनी या प्रसंगी बरोबर व्यक्त केलं सन्मान्य बाळासाहेबजी ठाकरे व आदरणीय ज्ञानेश्वर तात्यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करतो आणि आजच्या या विजयी सभेला उपस्थित असलेले संबंध महाराष्ट्रातील लाडकं नेतृत्व सन्मान्य पवार साहेब या धाराशिव जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार सन्मान्य ओमदादा निंबाळकर साहेब गोईचं उपस्थित असलेले ज्यांना विधानसभेमध्ये चौथ्यांदा आपल्याला पाठवायची संधी आहे असे आदरणीय सन्माननीय राहुलबाई मोठेसाहेब वहीत उपस्थित असलेले सर्वांनी सन्माननीय सर्व महाविकास आघाडीतील पदाधिकारी गण आज आग... सगळ्या पवार साहेबांना प्रोटोकॉल असल्यामुळे तुम्ही इथं येऊ शकणार नाही तर आहे तिथूनच शांतपणे ऐका गोंधळ करू नका शांत शिकताना ऐका तर या ठिकाणी सन्मान्य पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी उमेदवारी जाहीर केल्यानंतर त्याच्या जा दोन दिवसानंतरच सन्मान्य राहुलबाई यांची उमेदवारी या ठिकाणी जाहीर झाली होती परंतु जो काही एक तीन चार दिवसाचा कालावधी त्याच्यामध्ये गेल्यानंतर आमची बैठक झाली आणि त्या बैठकीत आम्ही तो सर्वस्वी निर्णय जो आहे तो पक्षश्रेष्ठीवरती सोडून दिला कारण की गेल्या चार तारखेला मला दोन वाजून वीस मिनिटांनी सन्मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांचा सा फोन आला आणि सांगितलं की आपल्याला महाविकास आघाडीतून ही जागा राहुल बयाला सुटते परंतु त्या परिस्थितीत मी भूमकडे जात असताना मला भरपूर जणांचे फोन येत होते की मला भरपूर जणांचे फोन येत होते मला भरपूर जणांचे फोन येत होते की विड्रॉल करू नको परंतु मित्रांनो एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जो भगवा माझ्या वडिलांनी आदरणीय ज्ञानेश्वरता त्यांनी गेली चार चाळीस वर्ष हा इमालयद्वारे जपला होता त्या बघव्याची कधीही बाय बाय मा कधी करणार नाही ही गोंधाट बांधून मी त्या ठिकाणी त्याच्यानंतर गेले दोन दिवस झाला असा संभ्रम होता ना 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 की बाबा रणजित पाटील आता काय भूमिका घेणार तर मी तळमळीनं कळकळीनं आज सगळ्यांना सांगू इच्छितो की येत्या वीस तारखेला आपल्याला राहुलबाई याच्या पाठीमागं सक्षमपणे उभा राहायचं आहे ह्या आपल्या गोष्टीमध्ये कुणीही कुठल्या गोष्टीची तमा बाळगू नका कुणीही संशय बाळगू नका कारण की आता आता बऱ्याच अफवा उडणार आहेत की बाबा कोण कुठं गेलो कोण कुठं गेलो परंतु कुठल्याही अफवेला बळी न पडता ज्या माणसानं तात्या हयात असताना त्यांना मरण इतका त्रास दिला त्या माणसाच्या पाठीशी मी कधीही उभं राहू शकणार नाही हे त्यांनी लक्षात घ्यावं आणि आता कसं आहे की आता रिंगण त्याचं जवळ आलेलं आहे तर जेवढा आपल्याला तर तेवढा अडीच तीन वर्षात दिलेला आहे आता बारी आमची आहे आणि लक्षात ठेव हो, लक्षात ठेव हो की तुझ्या नांग्या ठल्या वगैरे आम्ही बिहितली जनता शांत राहणार नाही की प्रत्येक जणांनी लक्षात घ्यायचंय आणि ती तुमच्या गावात येईल तुम्हाला सांगल की बाबा मी दोन हजार कोटीचा निधी आणला मी पाच हजार कोटीचा निधी आणला त्याला एकच प्रश्न विचारायचा की बाबा तुम्ही जो निधी आणला त्यातलं एक तरी काम आम्हाला पूर्ण असं दाखवा किती एकही काम आज आता साहेबांबरोबर गाडीत येत असताना गाडीत सुद्धा चर्चा झाली की बाबा साहेब सुद्धा म्हणले की बाबा ही रस्त्याची परिस्थिती किती भयानक आहे साहेब म्हणलं तिथली परिस्थिती सोडा संबंध तालुक्यामधली रस्त्याची परिस्थिती अशी आहे आणि ह्या तालुक्यातला मंत्री असं म्हणतो की आम्हाला रस्त्याची गरज नाही म्हणजे इतक्या विचित्र पद्धतीचं वागणं विचित्र पद्धतीचं बोलणं आणि जसा नेता तसे त्याचे करते मी साहेब तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो की काल एक आपले काँग्रेसचे तालुकाध्यक्ष नुरुद्दीन चौधरी ता यांच्या घरावरती ते उपस्थित नसताना हेतल्या तालुक्यातील तिल शहरातील एका पुढाऱ्याकडून हल्ला करण्यात आला कशामुळे हल्ला करण्यात आला तर त्याच्या बाबतीत त्यांनी वक्तव्य केलं आता मी तुला सुट्टी देणार नाही तू माझ्या अंगावर ये मी तुला शिंगावर नाही कारण की ही लढाई जी आहे ती आता आपण सर्व शिवसैनिकाला माझी कळकळीची विनंती आहे की आपण ज्या पद्धतीनं मी उमेदवार आहे असं समजून तुम्ही काम करणार होतात त्याच्यापेक्षा जास्त मतदान आपल्याला आदरणीय राहुल राहुलबाईला मोठ्याला करायचंय कारण की लक्षात घ्या ही गेली आपण पाच वर्ष झालो घोकत आलेलो की ही माड्याचं पार्सल माड्याला पाठवायचं त्याच्यामुळं ही माड्याचं पार्सल आपण जवळ माड्याला पाठवित नाही आणि असा हाबाडा देऊन पाठवायचं की पुन्हा हान तरी इकडे यायची तलप नाही झाली पाहिजे आणि येत्या वीस तारखेला बोलणारी मंडळी अजून बरेच आहेत पवारसाहेबांसमोर मी जास्त बोलणं उचित ठरणार नाही त्याच्यामुळं कुठलाही संभ्रम मनात न बाळगता कुठल्याही आमिषाला बळी न पडता येत्या वीस तारखेला आपलं चिन्ह काय काय चिन्ह आहे आपलं येत्या वीस तारखेला कुठल्याही आमिषाला बळी न पडता चार नंबरच्या अनुक्रमांकाचं बटन सन्मान्य भाई मोठे साहेबांचं आहे त्या बटुतारी समोरचं बटन दाबून तेवीस तारखेला ह्या खेकड्याला बुक्का लावल्या बगर तुम्ही शांत राहू नका एवढी तुम्हाला विनंती करतो आणि इथं थांबतो जय हिंद जय जे महाराष्ट्र